हाय. तर व्हॉईस ओव्हर म्हणजे तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. व्हॉईस ओव्हर म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीला मागून आपला आवाज देणे. म्हणजे नॉर्मल हवा असेल तर नॉर्मल, किंवा दुसरा कुठलाही आवाज गरजेचा असेल तर तो आवाज आपल्याला काढता आला पाहिजे. म्हणजे प्रत्येकालाच ही देणगी असते असं नाही, पण ज्याला ही देणगी असते तो हे उत्तमरित्या काढू शकतो. म्हणजे तर फॉर एक्झाम्पल, मी काही व्हॉईस ओव्हर आर्टिस्ट नाही आहे, पण तरी आता आपल्याला बोलायचं असेल तर आपण खूप वेळेला ट्रेन स्टेशनवर, एअरपोर्टवर किंवा फोनवरती अनेक असे आवाज ऐकतो, जसं की जिस नंबर पे आप संपर्क करना चाहते हैं वो अभी व्यस्त है, कृपया थोड़ी देर बाद कोशिश करें. हे जे काही आहे ते आपल्याला व्हॉईस ओव्हर असं म्हणता येतं, कारण त्याच्या मागे एक विशिष्ट पद्धतीचा, विशिष्ट पद्धतीने काढलेला आवाज असतो. मी मागच्या वेळी आवाजाबद्दल सांगितलं होतं, एक्झॅक्टली. तर आवाज फार महत्त्वाचा असतो आणि आवाज जपणं गरजेचं असतं. कधी कधी आपण असं ऐकतो विमानात किंवा ट्रेनमध्ये, जास्त करून विमानात ही अनाउन्समेंट असते, please fasten your seat belt, flight is about to take off, कृपया अपनी कुर्सी की पेटी बांध ले क्योंकि हवाई जहाज अब उड़ान भरने वाला है. तर या ज्या गोष्टी असतात त्याला व्हॉइस ओव्हर म्हणतात आणि या गोष्टीचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आपला आवाज जपल्यामुळे या गोष्टी आपल्याला सहज करता येतात. आणि तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की सामान्य माणसाला करता येतात का? ऑब्व्हियसली खरंच करता येतात, कारण आपण जर त्याचं प्रॉपर ट्रेनिंग घेतलं, प्रॉपर वेनी ते शिकलो, तर आपल्यालाही प्रॉपर वेनी वेगवेगळे आवाज काढता येतात. मी आत्ता सहज फक्त तुम्हाला दाखवायचं म्हणून आवाज काढला, मी काही व्हॉईस ओव्हर आर्टिस्ट नाही आहे, मी प्रयत्न केला फक्त. पण आपण जे कार्टून्सला आवाज बघतो, नॉडी असेल, निंजा हातोडी असेल, डोरेमॉन असेल, शिनचॅन असेल, टॉम अँड जेरी असेल किंवा सिमेंट मिक्सर डीझी असेल, ते जे पूर्वी कार्टून्स लागायचे त्याला सध्याचे व्हॉईस ओव्हर आर्टिस्ट आपल्याला माहीत असलेले म्हणजे मेघना एरंडे, त्या खूप छान आवाज काढतात. आणि माझी खूप अशी इच्छा आहे की मला त्यांच्यासारखा आवाज काढता यायला पाहिजे. त्यासाठी मी ट्रेनिंग घेणार आहे. हां, असं नुसतं बाय बर्थ प्रत्येकाला ती देणगी मिळते असं नाही, ज्याला मिळते तो लक्की असतो, किंवा त्यासाठी प्रॉपर ट्रेनिंग घेतलं की ते अगदी सुसह्य होऊन जातं. किंवा अमिताभ बच्चनांचा आवाज असेल, नाना पाटेकरांचा आवाज असेल, नरेंद्र मोदींचा आवाज असेल किंवा आणखीन अशा पर्सनॅलिटीज आहेत ज्यांचा आवाज आपल्याला काढता येतो. आणखीन तुम्हाला सांगायचं झालं तर आपण एका विशिष्ट पद्धतीत डबिंगही करू शकतो. म्हणजे स्लो मोशनमध्ये बोलणारी माणसं, फास्ट मोशनमध्ये बोलणारी माणसं, वि विशिष्ट पद्धतीचा एक लहेजा वापरून बोलणारी माणसं किंवा विशिष्ट प्रकारच्या लहेजात, आवाजात बोलणारे प्राणी, पक्षी, या सगळ्याचा आपल्याला आवाज काढता येतो आणि ते करण्यात फार मजा असते. हां, एकदा प्रॉपर शिक्षण घेतलं की मग विविध आवाजात समोरच्या व्यक्तीशी फोनवर बोललं तरी त्याला कळत नाही. पण मला फार हे जाम भारी वाटतं की वेगवेगळे आवाज काढता येणारा माणूस फार लकी आहे. आणि गंमत बघा ना, तो कधीही फोन करून कुठल्याही आवाजात समोरच्याशी बोलू शकतो. म्हणजे आपल्याला कसं असतं की मला याच्याशी बोलायचं आहे, मला तिच्याशी बोलायचं आहे, मला विराट कोहली खूप आवडतो तर मला विराट कोहलीशी एकदा बोलायला मिळू दे, अशी माझी फार इच्छा आहे. मग काय होईल माहिती आहे का भविष्यात, की मला कोणीतरी असं विराटच्या आवाजात फोन करून बोललं तर मला कळणारही नाही. म्हणजे फसवणं वगैरे नाही आहे, पण एक छोटीशी मजा म्हणून किंवा एक छोटीशी गंमत म्हणून करायला काय हरकत आहे. हां, पण याचा गैरवापर होऊ शकतो, हां, तो नाही करायचा. जे काही करायचं ते अगदी छान, पॉझिटिव्ह आणि योग्य मार्गाने करायचं. आपला आवाज हा सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, पण तो विकायचा की नाही हे आपण ठरवायचं आणि कोणाला विकायचा हेही आपण ठरवायचं, कारण आपला आवाज ही खूप मौल्यवान गोष्ट आहे. मी तरी ट्रेनिंग घेणार आहे, तुम्ही मला सांगा तुम्ही काय ट्रेनिंग घेणार, किंवा तुम्हाला येत असेल तर तुम्ही माझ्याशी विविध आवाजात संवाद साधू शकता. मला ओळखता येते का हे मी बघते, त्यानिमित्ताने मला हे तरी कळेल की आवाज ओळखता येतात की नाही. म्हणजे आवाजाची जादू मलाही लक्षात येईल. हं? बघा, माझ्यापेक्षा उत्कृष्ट आवाज तुम्ही काढू शकत असणार हे मात्र मला नक्की माहिती आहे. तर हो जाय, मला नक्की सांगा तुम्ही कोणाच्या आवाजात माझ्याशी बोलणार आहात. Okay, bye bye.